जय जिजाऊ. मी Suresh Laxman Patil, मराठा सेवा संघना 1995पासून काम कर राहिनू. मी आते मराठा सेवा संघना राज्य समन्वयक म्हणून काम कर राहिनू. आपला जळगाव जिल्हामा मराठा सेवा संघ 1995पासून सुरू व्हायल शे. आते आपला मराठा सेवा संघना एक उद्योजक कक्ष शे. त्या उद्योजक कक्षानं तिसरा राष्ट्रीय अधिवेशन जळगावमा ठेल शे. या अधिवेशनना प्रमुख आबासाहेब जगन्नाथ पाटील हे अध्यक्ष आहेत आणि भगवान शिंदे हे सचिव आहेत. या सर्व मंडळींना माझ्या शुभेच्छा आहेतच, परंतु 20 तारखेला आपल्याला छत्रपती संभाजी महाराज नाट्यगृह इथे अधिवेशनाची तयारी पूर्ण झालेली आहे आणि तिथं अधिवेशन आहे. सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 7:30-8 वाजेपर्यंत महाराष्ट्रातले सर्व उद्योजक इथं आमंत्रित केलेले आहेत आणि जळगाव जिल्ह्यातल्या सर्व मराठा उद्योजकांना एकत्रित करण्यासाठी हे अधिवेशनाची आपण हे केलेली आहे. तरी माझी सर्व उद्योजक बांधवांना आणि मराठा सेवा संघाच्या सर्व जुन्या नवीन मंडळींना आव्हान आहे की त्यांनी या अधिवेशनाचा लाभ घ्यावा व आपल्याला उद्योग कसा करता येईल याचं मार्गदर्शनपर लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि या अधिवेशनासाठी प्रत्येकाने आपलं नाव नोंदणी करावं. आपल्या सेवा संघाच्या याच्यावरती त्यांनी क्लिप पाठवलेली आहे, त्या क्लिपवर 500 रुपये फी भरून आपण नाव नोंदणी करावी. ज्यांनी ज्यांनी नाव नोंदणी केलेली आहे त्यांनाच तिथं प्रवेश मिळणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तरी मी सर्व जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त उद्योजकांनी या अधिवेशनाचा लाभ घ्यावा ही विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.